हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज शेवभाजी करणार आहे. हे बघा, शेव आहे आणि त्यासाठी मसाला आहे. कांदा भाजून घेतला आणि लसण आहे 7 ते 8 पाकळ्या, खोबरं आहे थोडं, अद्रक आहे आणि हे खडा मसाला आहे. याच्यात कलमी येते, विलायची येते आणि ते जिरं आहे आणि 6 जिरं आणि धणे आहे. आणि मी थोडीशी झणझणीत मसालेदार शेवभाजी करणार आहे आणि यामध्ये थोडा सांबार ॲड करून मी हे मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मिक्सरमधून असं छान बारीक काढून घेतलं आहे आणि फोडणीसाठी कांदा आहे असं कट करून आणि टोमॅटो आहे. तेल तापायला ठेवलं. आता तेल तापलं आहे, मोहरी ॲड करते मी याच्यात. कांदा ॲड करते. कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे आणि झाला आहे पण. आता यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. हळद ॲड करते. छान टोमॅटो आपला नरम पडला आहे बघा. आता हे वाला वाटण ॲड करते. छान मिक्स करून घ्यायचं याला. छान तेलामध्ये मसाला पकू द्यायचा आहे. आता यामध्ये एव्हरेस्टचा मसाला आहे आणि तिखट आहे. ठीक आहे, आणखी याला छान मिक्स करून घ्यायचं. सुंदर सेंट सुटला आहे. मी या प्रकारची शेवभाजी बनवते. वेगवेगळी पद्धत आहे बनवण्याची, ढाबा स्टाईल आणि अशी मसाल्याची झणझणीत. हलकंसं तेल सुटलं आहे आपलं. आता यामध्ये थोडं कोमं पाणी ॲड करते. मसाल्याच्या भाजीला कोमं पाणी आणि लवकर पण बनते भाजी. त्यामध्ये आवडीनुसार पाणी ॲड करते.
हे बघा, मी पाणी ॲड केलं. आवडीनुसार जाड पातळ ग्रेव्ही ठेवायची ते ठेवू शकता तुम्ही. मला एवढा रस्सा लागते. आता चवीनुसार मीठ ॲड करते. आता याला 2 उकळ्या काढायच्या आहे. 1 ते 2 उकळ्या आलेल्या आहे, झाला आहे आता. आणि आता सगळ्यात शेवट आपल्याला शेव सोडायचा आहे. हे बघा, छान तर्री आली. गरम पाणी टाकल्याने छान तर्री येते. हे बघा, आता याच्यात शेव ॲड करायचं आहे आणि शेवला जास्त शिजू नाही द्यायचं आहे, एकच उकळी काढायची आहे, कारण हे तळून आहे ना. तर्रीदार शेवची भाजी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता यामध्ये सांबार ॲड करते मी. ट्राय नक्की करा ही वाली भाजी माझ्या पद्धतीने मी कशी केली ते. आणि झाली आता आपली भाजी तयार.